झाला पत्ते खेळतानाचा. खरं तर याच पत्त्याच्या डावातून मिळणाऱ्या पैशातून अ, शेतकऱ्यांची काही कर्जमाफी होणार होती का, हमी मिळणार होती?
वस्तुतः तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की माणिकराव कोकाटे स्वतः म्हणलेत की Maharashtra मध्ये मला जे खातं मिळालंय त्या खात्याला काहीच काम नाहीये, वसाडगावची पाटीलकी आहे म्हणून. या ठिकाणी त्यांच्याकडं कृषी मंत्री म्हणून कोणतेही अधिकार नाहीत, सर्व अधिकार देवेंद्र फडणवीसांनी स्वतःकडे घेतलेले आहेत. भारतीय जनता पार्टी या ठिकाणी कुरघोडीचं राजकारण करते, राष्ट्रवादी असेल किंवा शिंदेची सेना असेल, याच्यापेक्षा ते स्वतःला वरचढ ठरवण्यासाठी सर्व निर्णय ते घेतात. त्यांचे पी एस असतील, पी ए असतील, हे सुद्धा देवेंद्र फडणवीस ठरवतात, त्यांनी अजून काही जणांना दिलेले नाहीत. अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेस माणिकराव कोकाटेंना वाटत असेल की आपल्याला कामच काही नाही तर सभागृहात बसायला आपण पत्ते खेळायला आलेलो असेल, आणि जसं ताईंनी सांगितलं तसं की आपण पत्ते खेळून का होईना सरकारला पैसे मिळवून देऊ आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, असा उद्देश त्यांच्याकडे असू शकतो, असं मी त्यांच्याकडनं पॉझिटिव्ह घेतोय. तर आता राहिला भाग, काल आपल्या छावा संघटनेच्या घाडगेंना या ठिकाणी जी मारहाण झाली आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी त्याच्यामध्ये सहभागी आहेत, मी त्या प्रथम सर्वप्रथम मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्याचा निषेध करतो. त्यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करतो. दादांनी तातडीने, दादा इतर वेळी मोबाईलवर बोलून परदेशी कमिशनरला सांगतात असं कर तसं कर, आज त्यांनी सांगायला पाहिजे फोन करून कमिशनरला की त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल कर, त्याला पक्षातनं मी हाकललेला आहे आणि माणिकराव कोकाटेंचा मी राजीनामा घेतोय. अशा पद्धतीने त्या ठिकाणी दादांनी त्यांची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. दादा सर्वांना माहिती आहे की एक गाव दोन तुकडे करणार आहेत, पण आज त्यांच्या कार्यकर्त्यावर वेळ आली तर त्यांनी ती दाखवावी असं आमचं त्यांना आव्हान आहे.
ला- अ, निवेदन द्यायला गेलेल्या का- छावाच्या कार्यकर्त्याला नंतर बेदम मारहाण झाली. एकूणच कशा पद्धतीने बघता या सगळ्या घटनेकडे?
सभागृहामध्ये एका दुरीचा ऑनलाईन डाव रंगलेला होता रम्मीचा, आणि हे खेळणारे कोण तर कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे, जे ज्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न सभागृहात मांडणं अपेक्षित आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती गांभीर्यानं बोलणं अपेक्षित आहे, हे सगळं न करता ते रंगलेले होते रम्मीच्या डावामध्ये. खऱ्या अर्थानं आता याच्याकडे एका अँगलनी असं बघावं लागेल की विधानसभेपूर्वी आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी अशी घोषणा केली होती की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करू, पण ही कर्जमाफी कुठेही होताना दिसली नाही. आणि एकीकडे अजितदादा पवार सांगतात की Maharashtra हा आर्थिक तोट्यामध्ये आहे, आता Maharashtra ची आर्थिक स्थिती बरोबर नाहीये, तर मग कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांनीच माणिकराव कोकाटे यांना हा रम्मीचा गेम खेळायला तर सांगितलं नसेल का, तर त्याच्यातून काहीतरी निधी उपलब्ध होईल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी कुठेतरी थोड्या प्रमाणात होईल, असं कुठेतरी चित्र माणिकराव कोकाटे यांनी काल निर्माण केलं. खऱ्या अर्थानं आता या गोष्टीकडे आम्ही थोडं सकारात्मक दृष्टीने बघतोय की यासाठी तुम्ही गेम खेळलात का रम्मीचा, हा प्रश्न आम्हाला आहे. आणि राहिला प्रश्न छावा संघटनेचे विजय घाडगे यांना झालेली मारहाण, या सगळ्या प्रकारावरती छावा संघटनेचा जो एक शेतकरी पुत्र आहे त्याची एक संविधानिक आणि साधी मागणी होती की अशा कृषी मंत्र्याला तातडीने हटवा. असा कृषी मंत्री हा Maharashtra आचीही बदनामी करतोय, पक्षाचीही बदनामी करतोय, प्रतिमा मलिन करत आहे, तर तुम्ही ह्याचं निलंबन करा. अशा पद्धतीने एक निवेदन खरं तर छावा संघटनेनं काल दिलं होतं आणि शांतपणे आणि संविधानिक पद्धतीने त्यांनी त्यांची मागणी मांडलेली होती. असं असताना त्यांच्यावरती मारहाण करण्यात आली, त्यांच्यावरती गुंडागर्दी करण्यात आली आणि हे सगळं होत असताना अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे हेही तिथेच होते. त्यांनी खरं तर या गोष्टीमध्ये हस्तक्षेप करणं अपेक्षित होतं, असं कुठेही घडलं नाही. वर जो अजित पवार गटाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रवक्ता आहे, जो प्रवक्ता तोंडाने पक्षाची भूमिका मांडतो, तो आता हात चालवायला लागलेला आहे. हे Maharashtra आचं दुर्दैव आहे. अजितदादा खूप स्पष्ट वक्ते आहेत, अत्यंत कडक स्वभावाचे आहेत. असं असताना त्यांच्या या कार्यकर्त्यांकडनं, पदाधिकाऱ्यांकडनं हे कृत्य होणं हे निषेधार्थ आहे, चुकीचं आहे. अजितदादांची जी शिकवण आहे त्या शिकवणीच्या बरोबर उलट त्यांचे पदाधिकारी करत आहेत. खरं बघायला गेलं तर महायुतीच्या काळामध्येच गुंडागर्दी वाढलेली आहे, हाणामारीचे प्रकार वाढलेले आहेत. काही दिवसांपूर्वीच गोपीचंद पडळकर सारखा आमदार जो एक मंगळसूत्र चोर म्हणून ठरलेला होता, ज्याच्या हातात काही काळांपूर्वी बेड्या होत्या, अशा माणसाला देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या वॉशिंग मशीन मध्ये घातलं आणि त्याला आमदार केलं. आणि तोच आमदार सभागृहाच्या पायऱ्यांवरती स्वतःच्या कार्यकर्त्यांना सांगतो की जाऊन तुम्ही त्या देशमुखांना ठोका. अरे हे चाललंय काय? म्हणजे कुठेही लोकशाही शिल्लक नाहीये, गुंडागर्दी आणि हुकुमशाहीकडे हा Maharashtra चाललेला आहे. सगळं पाहता हा Maharashtra आचा बिहार होतोय ना. तर आपण बिहारला नावं ठेवत होतो की बिहार काय आहे, आता बिहारची लोक Maharashtra आला नावं ठेवत असतील की अरे हा Maharashtra काय आहे. अशी परिस्थिती Maharashtra आत निर्माण झालेली आहे आणि असे असंख्य प्रकार आता वारंवार होत आहेत. आणि मराठा संघटना असतील किंवा मराठा नेते असतील यांच्यावरती हल्ले जास्त प्रमाण होत आहेत. काही दिवसांपूर्वी अक्कलकोटमध्ये प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती विषारी वंगणाचं तेल अंगावर ओतलं, कदाचित त्याच्यात प्रवीणदादा यांचा जीव सुद्धा गेला असता. मग याला जबाबदार कोण? देवेंद्र फडणवीस. या माध्यमातनं आमची मागणी आहे तुमच्याकडे की नक्की तुम्ही त्या खुर्चीवर बसून करताय काय? आम्हाला जो अपेक्षित Maharashtra आहे, जो सुरक्षित Maharashtra आहे, तो आहे कुठे? इथे महिला सुरक्षित नाहीत, इथं विद्यार्थी सुरक्षित नाहीत, इथं कायदा सुव्यवस्था नाही, मग नेमकं Maharashtra आत चाललंय काय? हा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना आहे. तोडाफोडा आणि राज्य करा आता बास करा, आता कुठंतरी Maharashtra कडे लक्ष द्या. एक तर Maharashtra तले सगळेच उद्योगधंदे तुम्ही गुजरातला पळव पळवलेले आहेत, कारण तुम्ही खरं तर गुजरातचे मांडलिक आहात. त्याच्यामुळे आता आपल्या Maharashtra मध्ये रोजगारी वाढलेली आहे आणि बेरोजगारी वाढलेली आहे आणि बेरोजगारीमुळे गुंडागर्दी वाढलेली आहे. गुन्हेगार खुले आम रस्त्यावरती मारामाऱ्या करतात, खून पाडतात. या सगळ्याला जबाबदार कोण आहे? या सगळ्याची जबाबदारी गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचीच आहे आणि त्यांनी ती स्वीकारली पाहिजे. माणिकराव कोकाटे यांचा तर पहिल्यांदा राजीनामा घेतला पाहिजे, कारण कृषी मंत्री या नात्यानं त्यांना त्यांच्या जबाबदारीचं बिलकुल भान नाहीये. जो कृषी कृषी मंत्री म्हणतो की ओसाडगावची पाटीलकी म्हणजे कृषी मंत्री पद आहे, ही काय भाषा आहे? मग अशी पाटीलकी त्यांनी सोडलेलीच बरी. जर शेतकऱ्यांना तुम्ही न्याय देऊ शकत नसेल तर तुम्ही तुमची खुर्ची खाली करा, अशी मागणी आम्ही या निमित्तानं करतो आणि घडलेल्या संपूर्ण घटनेचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो.
पत्ते घेऊन आलाय तुम्ही, काय दाखवायचं नाही?
हो, आता हा पत्त्यांचा डाव ऑनलाईन सभागृहात रंगला होता. आम्ही खरे पत्ते दाखवायला आणलेत की आता कोकाटे तुम्ही राजीनामा द्या आणि निवांत पत्ते कुटा, आमची काहीच अडचण नाहीये. पण Maharashtra हा सुरक्षित राहिला पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजे, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि त्यांची कर्जमाफी सुद्धा झाली पाहिजे. यासाठी तुम्ही बोलला पाहिजे, ना तर पत्ते खेळण्यासाठी तुम्ही तिथे सभागृहात बसलं पाहिजे.
अ, ज्यावेळेस एखादा कार्यकर्ता एखाद्या नेत्याला निवेदन द्यायला जातो आणि त्याला ज्या पद्धतीने त्याचं उत्तर म्हणून लाथाबुक्क्यांनी उत्तर मिळतं, त्यावेळेस Maharashtra ची सुसंस्कृतपणा किंवा अ, जे काही राजकारणीपणाचं लक्षण आहे ते कुठेतरी खाली गेले असं वाटतंय तुम्हाला?
मला एक सांगायचं आहे की या Maharashtra ची निर्मिती झाली त्यावेळेला जे मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण, त्या यशवंतराव चव्हाणांचा सुसंस्कृतपणा सर्वांना ज्ञात आहे. अशा ह्या यशवंतराव चव्हाणांचा आदर्श घेणारे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आज कशा पद्धतीने वागतोय याचं त्या राष्ट्रवादी पक्षानेच आत्मचिंतन करावं. यशवंतराव चव्हाणांच्या नंतर देखील अनेक चांगले मुख्यमंत्री या राज्याला लाभले. अगदी वसंतदादांनी देखील भूमिगत चळवळीमध्ये भाग घेतला होता, क्रांतिकारक होते ते, तरी देखील त्यांच्याही काळामध्ये अशा कुठल्याही घटना विचित्रपणे घडलेल्या नाहीत. आणि असं असताना निवेदन देणाऱ्या व्यक्तीला त्याचं निवेदन काय आहे हे समजून घ्या, तुम्ही विषय समजून घ्या, त्याच्या भावना समजून घ्या आणि त्याच्यावरती तुम्ही त्याला सकारात्मक काहीतरी उत्तर द्या. हे लोकशाहीचं धोरण आहे. आणि असं असताना देखील कारण नसताना तिथे नेमकं काय घडलंय हे अजून इतकं स्पष्ट नाहीये, परंतु एकंदरीत जे चित्र दिसलं की त्या व्यक्तीला आणि त्याच्याबरोबर असलेल्या लोकांना लाथाबुक्क्याने अक्षरशः म्हणजे ते व्हिडिओमध्ये पाहत नाही अशा पद्धतीने मारहाण झालेली आहे. बरं, ही मारहाण केल्यानंतर तुम्हाला असं वाटतं का की ह्या Maharashtra मध्ये अशी मारहाण करून काही तुमच्या मनासारखं घडेल किंवा त्याच्यामध्ये काही सुधारणा होतील किंवा कुठं काय चांगलं होईल? तर चांगलं होण्यासाठी तुम्हाला चांगलं वागलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने जायला पाहिजे. Maharashtra ची ही शिवाजी महाराजांचा जो आदर्श आपण म्हणतो, तर आपल्या घरातल्या नातेवाईकाला सुद्धा त्यांनी सोडलेलं नाही जर चुकीचं काम केलं असेल. आणि मग तुम्ही जर शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन हे सरकार काम करतंय तर ह्या सरकारमध्ये अशा पद्धतीने जे काही मंत्री असतील किंवा कार्यकर्ते असतील कुणी त्यांचे असू द्यात, त्यांचं माझं लांबचं असं म्हणायचं काहीच कारण नाही. शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या आणि त्या याला योग्य ती कारवाई तुम्ही दिली पाहिजे. तुकाराम महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे देखील भले त्यासी देऊ गांडीची लंगोटी, नाथाळांची माती हानू काठी, तर काठीच मारायची गरज नाही, परंतु आपल्याकडे कायदा सक्षम आहे आणि कायदा असा असताना देखील आपण पुन्हा पुन्हा विधिमंडळात काय घडल्यानंतर विधिमंडळाचे अध्यक्ष असतात, संसदीय समिती असते, तरी म्हणतो आपण याच्यासाठी वेगळी समिती नेमू. ऍक्च्युली ह्याला वेगळी समिती नेमायची काहीच कारण नाही. जे ते अधिकारी ज्या काय त्यांना अधिकार दिलेले आहेत किंवा जे पदाधिकारी आहेत त्यांना अधिकार दिलेले आहेत घटनेने, त्या घटनेच्या अधिकारांचा तुमच्या याचा वापर करा आणि निश्चितपणे ह्या Maharashtra ला कायदा सुव्यवस्था कशी आहे ते दाखवून द्या.
ठीक. सध्याचं जे Maharashtra चं राजकारण आपण पाहतोय की विधिमंडळात ज्या पद्धतीने एका गुंडागर्दी जी काही चालू आहे त्यावरती तुम्हाला नेमकं काय वाटतं?
बघा, जो जास्त आक्रमक वागतोय आणि भाषा जी वापरायला पाहिजे त्याच्यापेक्षा वेगळी भाषा वापरून प्रसिद्धीच्या झोतात येण्याचं काम सध्या आता Maharashtra मध्ये गेल्या वर्ष दोन वर्षात चालू आहे. आणि याला थोडंसं प्रसार माध्यमांची पण जबाबदारी अशी आहे की बेताल वक्तव्य करणाऱ्यांच्याच कॉमेंट जास्त त्याच्यामध्ये दाखवल्या जातात आणि त्यामुळे या लोकांना आता एकदम स्फुरण चढलंय आणि आपण कसंही वागलं तरी आपण प्रसिद्धीच्या झोतात राहतो. याच्यामुळं राजकारणाचा जो स्तर आहे हा स्तर पहिल्यापेक्षा खालवला गेलेला आहे आणि याचं आत्मचिंतन प्रत्येक पक्षातले जे काही धुरीण आहेत त्यांनी हे वेळीच जर सावरलं नाही तर इथून पुढं फक्त गुंडागर्दी करणाऱ्यांचंच राजकारण अशा पद्धतीची स्थिती Maharashtra मध्ये निर्माण होऊ शकते.
राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी होती असं तुम्हाला वाटतं?
जबाबदारी तर प्रत्येकाचीच आहे ना. मुख्यमंत्री तर पालक असतात राज्याचे राजकीय दृष्ट्या, त्यामुळे मुख्यमंत्री त्या पक्षाचे असतील, ज्यांनी मारामाऱ्या केल्या त्या पक्षाचे प्रमुख आहेत, विरोधी पक्ष प्रमुख आहेत, या सगळ्यांनी आज तुम्ही सोशल मीडिया बघा, ज्या पद्धतीच्या कॉमेंट टाकल्या जातात त्यांच्या अनुयायांकडनं, त्याच्यातून तळपायाची आग मस्तकाला भिडेल अशा प्रकारच्या क्रिया प्रतिक्रिया होणार.
आणि हे जर टाळायचं असेल तर मागं आपण अनेक वेळा मागणी केलेली की प्रसारमाध्यम, सोशल मीडियामध्ये वादग्रस्त वक्तव्य तयार करून Maharashtra ला वेठीस धरणाऱ्या लोकांवर जोपर्यंत कडक कारवाई होत नाही, याच्यामध्ये काय होतं की कायद्यात त्रुटी आहे. या त्रुटीमध्ये काय आहे तर किती पण शिव्या द्या, काळं फसा, काही करा, एक एन सी दाखल होण्याच्या पलीकडे काही होत नाही. मग त्याच व्यक्तीला जर सलग चार दिवस चौकशीसाठी पोलीस स्टेशनला आणून ठेवलं, सकाळी नऊला बोलवायचं, रात्री नऊला सोडायचं, जेव्हा समोरच्याला वादग्रस्त वक्तव्याचा त्रास होईल तर तो माणूस कुठंतरी कंट्रोलमध्ये येईल. त्यासाठी कायद्यातला पण बदल झाला पाहिजे आणि एक एस ओ पी ठरवली पाहिजे की अशा प्रकारच्या लोकांना फक्त एक नोटीस देणं आणि समज देणं एवढ्यानी हा आता रोग बरा होणारा नाही. हा रोग जर समूळ नष्ट करायचा असेल तर तशा प्रकारची कार्यवाहीच्या स्टेप्स या सोशल मीडियाच्या माध्यमातून आल्या पाहिजे.
एकंदर या घटना पाहिल्या तर राजकारणाला कुठेतरी हिंसक वळण लागतंय असं वाटतं.
हो, निश्चितपणे राजकारणामध्ये हिंसक जर वळण लागलं तर मारामारी करणाऱ्यांचं राजकारण हे Maharashtra चं या ठिकाणी होऊ शकतं. त्यासाठी सगळ्या राजकीय पक्षातली जी जुनी जाणती माणसं आहेत यांनी सुद्धा आता ती सूत्र हातात धरून नव्या पिढीला ते वळण दिलं पाहिजे. मुळामध्ये गुंड प्रवृत्तीचे लोक, भांडणं करणारे, जुगारवाले, मटक्यावाले यांना कुठेतरी राजकारणामध्ये येण्यापासून प्रतिबंध केला पाहिजे. ह्या लोकांना जर समाजात प्रतिष्ठा मिळत असतील, ते काही वाटप करत असतील आणि त्यातनं लोक सुद्धा त्यांना स्वीकारत असतील तर मग लोकांनी सुद्धा चांगल्या राजकारणाची अपेक्षा करू नये.
कृषी मंत्री काल अ, रम्मी खेळताना त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यानंतर लातूरमध्ये जो काही प्रकार घडला त्याकडे कसं बघता?
बघा, त्यांनी ते सभागृहामध्ये करणं अभिप्रेत नव्हतं, आता ते केलंय तर चूक मान्य करायला पाहिजे होती. आणि त्याच्यावरनं जे काही निवेदन देणाऱ्या विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यावर जो हल्ला झाला तो निषेधार्ह आहे. आणि ह्याच्यातून आता काय झालं की आज राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जे बॅनर्स आहेत ते आज फाडले जाणार आहेत. त्यामुळे Maharashtra ला एक घटना कुठपर्यंत नेते, एक वादग्रस्त वक्तव्य कुठपर्यंत नेणं ह्याचंच चिंतन Maharashtra त व्हायला तयार नाही. गेले तुम्ही तीन वर्षाचा पूर्ण रेशो बघा, एक माणूस वादग्रस्त वक्तव्य करतो, त्याच्या रिएक्शन प्रतिक्रिया ह्याच्यातून जी अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो, म्हणजे एखाद्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आज लातूर बंद ठेवलं नाही म्हटलं तरी लातूरचं चारशे कोटीचं नुकसान झालं एका बंदमुळं. असे जेवढे आतापर्यंत बंद तीन वर्षामध्ये झाले याचं जर मूल्यमापन केलं तर किमान एक लाख कोटी रुपयाचं नुकसान या वादग्रस्त वक्तव्यवाल्यांनी केलेलं आहे. आणि त्यांना शिक्षा काय तर एक एन सी दाखल होती पोलिसांची. म्हणजे हा फरक आहे याच्यामध्ये.